स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस मध्ये राज्यात नव्हे तर देशात प्रथम क्रमांकाने यावे या उद्देशाने मनपा आयुक्त अभिजित बांगर यांच्या माध्यमातून शहर हे सुंदर आणि आकर्षक बनवण्याचा उपक्रम सुरू असून शहराचा प्रत्येक वार्ड हा रंगरंगोटी किंवा वॉल पेंटिंगच्या माध्यमातून शिल्प बसवणे, शहरातील चौकामध्ये सुशोभीकरण असे विविध उपक्रम मनपाच्या वतीने राबवण्यात आले आहे.
सिटी ब्युटिफिकेशन हा स्वच्छ सर्वेक्षणचा एक फार महत्त्वाचा कॉम्पोनंट आहे. परिसर स्वच्छतेसोबतच ब्युटिफिकेशनमध्ये ज्याला चौक सौंदर्यीकरण झालं, त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी ब्युटिफिकेशनच्या अंतर्गत चौकामध्ये कारंजा असावं, इल्युमिनेशन केलेलं असावं, याला सुद्धा फार महत्त्वाचे मार्क आहेत. आणि फक्त मार्क हा मुद्दा आपण तुर्तास बाजूला ठेवू. ओव्हरऑल परिसर स्वच्छतेच्या सोबतच परिसर सुंदर दिसण्यासाठी सिटी ब्युटिफिकेशन अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून दरवर्षी ॲक्टिव्हिटी ही केली जाते बाय the way, परंतु यावर्षी तीच ॲक्टिव्हिटी टिपिकल पद्धतीने न करता त्याला एक वेगळा टच देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जे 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 आपलं हॉस्पिटल आहे, सॉरी जे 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 आर्ट स्कूल आहे, त्यांच्या माध्यमातून आपण तिथल्या काही मुलांना आवाहन केलं आणि त्यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनातून जी काही टिपिकल भिंती रंगवण्याची ॲक्टिव्हिटी होऊ शकते ती न करता अत्यंत प्रभावी दिसेल, अत्यंत सुंदर आणि इनोव्हेटिव्ह दिसेल अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आपण यावर्षी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओव्हरऑल सुपरविजन जे जेच्या टीमने केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून लोकल जे काही कलाकार आहेत त्यांनी सुद्धा मग त्यातनं इन्स्पिरेशन घेऊन त्यांचं स्वतःचं इमॅजिनेशन वापरून फार सुंदर प्रकारे सगळीकडे भिंती रंगवण्याचं जे काही आपल्याला कार्यवाही झालेली दिसते ही फार चांगल्या प्रकारे झालेली दिसते. ओव्हरऑल लोकांचा रिस्पॉन्स त्याच्याबाबत फार पॉझिटिव्ह आहे. हावेवर तो मुद्दा जो आहे हा ब्युटिफिकेशनचा तेवढ्यापुरता मर्यादित आहे. स्वच्छ सर्वेक्षण म्हणजे ब्युटिफिकेशन नव्हे, ही एक तत्व सर्वांनी मनात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे एका बाजूला आपण शहर सौंदर्यीकरणावरती भर देतोय, परंतु तिथं स्वच्छ सर्वेक्षण संपत नाही. खरं काम जे आहे, जे आम्ही एक तत्व घेऊन यावेळी स्वच्छ सर्वेक्षणला सामोरं जातोय, झिरो गार्बेज ऑन रोड, म्हणजे परिसर पूर्णतः कचरामुक्त दिसला पाहिजे. एक कुठल्याही ठिकाणी एकाही ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये कचरा कुठं पडलेला दिसला नाही पाहिजे. असं जर चित्र आपण दाखवू शकलो तरच आपल्याला म्हणता येईल की खऱ्या अर्थाने आपल्याला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये यश आलं. आणि पुन्हा मी रिपीट करतो की हे तेव्हाच होऊ शकेल जेव्हा प्रत्येक शहरातील नागरिकाला, मग तो नागरिक शासकीय सेवेतला असो, खाजगी सेवेतला असो, फेरीवाला असो, सेल्फ एम्प्लॉईड दुकानदार असो किंवा कुठल्याही व्यवसायामध्ये असो, एखादा घरी बसलेला ज्येष्ठ नागरिक असेल, हाऊसवाईफ असेल, प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हे माझं शहर आहे आणि माझं शहर स्वच्छ राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मला जे शक्य आहे ते मी करण्याचा प्रयत्न करेल. अशी जर लोक चळवळ निर्माण झाली तर आपण हे नक्कीच करू शकतो.
याचप्रमाणे ऐरोली सेक्टर एकोणीस वीस हा नोड विकसित होणारा नोड असून ठाणे आणि मुंबईला जोडला जाणारा मार्ग देखील याच मार्गावर असल्याने ऐरोलीतील प्रभागाची सुंदरता कशी वाढवता येईल या गोष्टीकडे देखील लक्ष देण्यात आले आहे. शिवसेना माजी नगरसेवक आकाश मढवी यांच्या प्रभागात विविध प्रकारची शिल्प बसवण्यात आली असून स्वर्गीय सुनील चौगुले चौक येथे कारंजे सेक्टर एकोणीस मध्ये आपल्या मुलांना प्रेरणा देणाऱ्या मातेचे शिल्प, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा दर्शवणारा जय महाराष्ट्र चौक, ऐरोलीची शान विधवणारा I love Airoli selfie point, sector वीस मधील उद्यानात वाईट बोलू नका, वाईट ऐकू नका, वाईट पाहू नका या आशयाचे शिल्प अतिशय सुंदररित्या रेखवण्यात आले आहे. यामुळे शिवसेना माजी नगरसेवक आकाश मढवी यांनी मनपाचे आभार व्यक्त केले आहे.
अ, आज आमच्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बऱ्याचशा शिल्पांचं सेल्फी पॉईंटचं या ठिकाणी आज लावण्यात आलेले आहेत. अ, मागील बऱ्याच वर्षापासून अ, मी म्हणजे प्रभागाची आमच्या एक नवीन ओळख ह्याच्या नेहमीच प्रयत्नात राहिलेलो आहे. आपण पाहिलं असेल तर माझ्या नगरसेवक होण्याच्या टर्मच्या आधी आमच्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये अ, कुठेच अशी प्रभागाची ओळख म्हणून असं एकही शिल्प किंवा सेल्फी पॉईंट नव्हता. आपण पाहिलं असेल तर पटनी रोडनी येताना आपण अ, अ, माझ्या ते प्र प्रभाग निधीतून झालेलं जे काम आहे I love Airoli, तो एक सेल्फी पॉईंट आपण त्या ठिकाणी उभारून माझ्या प्रभागाला एक नवीन ओळख त्या सेल्फी पॉईंटनी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आम्ही सेक्टर वीसमध्ये आमच्या अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा जे आम्ही एक राज्याभिषेकाचं शिल्प एक चौक त्या ठिकाणी तयार केलेलं आहे, ती सुद्धा आमच्या प्रभागाची ओळख झालेली आहे. अ, त्याचनंतर अ, नवी मुंबई महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त बांगर साहेब व तसेच आमचे जी वॉर्डचे सर्व अधिकारी, वॉर्ड ऑफिसर यांचेसुद्धा मी धन्यवाद मानतो की अ, त्यांच्याकडनं आज हे दोन हजार एकवीसमध्ये आपली नवी मुंबई महानगरपालिका ही स्वच्छ सर्वेक्षणमध्ये अतिशय जोमाने काम करत आहे. त्याच संकल्पनेतून आम्ही सुचवलेल्या जागेवर आज नवी मुंबई महानगरपालिकेकडनं अ, चार ते पाच ठिकाणी एक सुंदर व आकर्षक अ, त्या ठिकाणी शिल्प सेल्फी पॉईंट लावण्यात आलेले आहे. त्याने सुद्धा आमच्या प्रभागाची एक ओळख आज अ, पूर्ण बाकीच्या प्रभागांपेक्षा नक्कीच चांगला प्रभाग व सुंदर व आकर्षित प्रभाग ही नक्कीच झालेली आहे. व अशा प्रकारची आज अनेक बऱ्याचशी अजून शिल्प आमच्या प्रभागात लावण्याचे कामसुद्धा सुरू आहे. लवकरच ती शिल्पसुद्धा अ, लोक जनतेच्या अ, ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते अनावरण करून लोकांसाठी अ, देण्यात येतील.